नमस्कार. महाराष्ट्रामधील तमाम मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या एक लाख दहा हजार युवकांना आमचा सादर नमस्कार आहे. आजचा व्हिडिओ या संदर्भामध्ये आपण बनवलेला आहे की काय आपले जे युवक आहेत त्यांना तीन महिन्यानंतर पुन्हा एकदा नियुक्ती मिळेल का? महाराष्ट्रामध्ये साधारणतः एक लाख दहा हजार विद्यार्थी हे सध्या कार्यरत आहेत आणि या सर्व युवकांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की आम्हाला पुन्हा एकदा तीन महिन्यानंतर नियुक्ती मिळेल की नाही, कारण की जर पुन्हा एकदा तीन नियुक्ती मिळाली नाही तर आम्हाला आता घरी बसण्याची वेळ आलेली आहे. तीन महिने झाले, तीन महिने बाकी आहेत. तीन महिन्यानंतर आमच्या जीवन मरणाचा प्रश्न सुरू होणार आहे. आम्हाला परमनंट करा साहेब, काहीही करा परंतु परमनंट करा. हा आर्त आवाज आहे, आर्त हाक आहे, मनातला आवाज आहे, हृदयापासूनच्या संवेदना आहेत ह्या शासनाला. कारण सांगतो मी तुम्हाला, तीन महिन्यानंतर जर आपण आपण घरी जाणार आहोत तर अनेकांच्या घरी आता असं माहिती झालेलं आहे की आपला मुलगा नोकरीवरती लागला, आपली मुलगी नोकरीवरती लागली, जिल्हा परिषद शाळामध्ये आहे, एखाद्या संस्थेवरती आहे, ग्रामपंचायतमध्ये आहे. अशी परिस्थिती असताना जर आपल्या हातचा हा तोंडचा घास सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार हा जर निघून जात असेल तर प्रत्येकाला सुद्धा तसंच वाटेल की आमचं त्या ठिकाणी काय होईल. हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि त्यामुळं सध्या शासनानं एक लाख दहा हजार युवकांच्या भवितव्याचा विचार करून त्यांना परमनंट करण्याच्या संदर्भामध्ये जी आर काढणं आवश्यक आहे. खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या जीवनाचा प्रश्न त्या ठिकाणी शासनाच्या एका निर्णयावरती अवलंबून आहे. आपल्याला माहिती असेल की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी सध्या जॉईन केलेलं आहे. बारावी पास सहा हजार रुपये, डिप्लोमाधारक आणि I T I धारक जर असेल तर आठ हजार रुपये आणि ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले बी एड धारकसुद्धा त्या ठिकाणी फक्त दहा हजार रुपयांवरती काम करत आहेत. का? कारण हे दहा हजार रुपयेसुद्धा महत्त्वाचे आहेत. अहो, सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये जे आम्हाला मिळत आहेत तेही जर आमच्या हातचे चालले गेले तर आमच्या जीवनाला स्थैर्य कसं प्राप्त होईल? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत तन मन धन वाहून त्या ठिकाणी प्रत्येक काम, दिलेली प्रत्येक जबाबदारी अत्यंत चोखंदळपणे, प्रचंड विश्वासाने, संयमाने आणि धीराने आम्ही काम केलेलं आहे. अशी भावना या सर्व युवकांची आहे. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर पगार देण्यात यावा, विद्यावेतन जमा करण्यात यावे आणि सोबतच हा जो सहा महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट होता तो पुन्हा एकदा वाढवून देण्यात यावा, ही महत्त्वाची मागणी या ठिकाणी सुरू आहे आणि ती मागणी पूर्ण व्हायला पाहिजे. लाडक्या बहिणींना आता संपूर्ण आयुष्यभर त्या ठिकाणी एकवीसशे रुपये मिळणार आहेत. अगदी तशाच पद्धतीनं हे जे ladka Bhau Yojana सुरू केली होती त्या संदर्भामध्ये अनेक शिक्षित युवक आता हे जे रुजू झालेले आहेत त्यांना सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार मिळत आहे. त्या सर्वांनी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगितलेलं आहे की काहीही झालं तरी चालेल, परंतु त्या ठिकाणी आपल्या पगारवाढी संदर्भामधला निर्णय आणि परमनंट होण्यासंदर्भामधला निर्णय झाला पाहिजे. आणि ही अतिशय रास्त मागणी आहे, ही अतिशय योग्य मागणी आहे, ही त्यांचं जीवन मरणाला ठरवणारी ही मागणी आहे. त्यामुळे आपण सातत्याने गुरुजन चॅनलवरून ही मागणी करत आहोत शासनाला की या सर्व विद्यार्थ्यांना, ह्या सर्व युवकांना, प्रचंड ऊर्जेने भरून असलेल्या, ओतप्रोत असलेल्या माझ्या ह्या स-, तमाम तरुणांना त्या ठिकाणी परमनंट करण्याचे आदेश या ठिकाणी शासनाने काढायला पाहिजे. कारण की आता तीन महिन्यानंतर आपल्याला प्रशिक्षण पूर्ण केल्याचं त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळणार आहे, परंतु ह्या सर्टिफिकेटशिवाय आवश्यकता आहे ती म्हणजे परमनंट जॉबची. ह्या सर्टिफिकेटवर आपल्याला परमनंट जॉब शासनाने द्यायला पाहिजे. खरं तर ही शासनाकडे हात जोडून विनंती आहे आणि शासन ती निश्चित करेल असं या ठिकाणी वाटत आहे. कारण की आपल्या खात्याचे जे मंत्री होते मंगलप्रभात लोढा, त्यांनी सांगितलं, डंके की चोट पर सांगितलं की आम्ही एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांपैकी पन्नास टक्के विद्यार्थ्यांना परमनंट कायमस्वरूपी त्या ठिकाणी आस्थापनेवर घेण्यासाठी प्रयत्न करत आहोत. हा प्रयत्न सुरू असू द्या साहेब, आणखी तीन महिने वेळ आहे, परंतु तीन महिन्यानंतर आमचा बॉन्ड रिन्यू करा आणि आम्हाला त्या ठिकाणी परमनंट नोकरीमध्ये घ्या, अशा प्रकारची मागणी सर्वकडून होत आहे. आपण देखील गुरुजन चॅनलच्या माध्यमातून सातत्यानं ही मागणी शासनाकडे लावून ठेवत आहोत. मी काही व्हिडिओ बघून राहिलो, त्यामध्ये पुन्हा एकदा चुकीची माहिती येत आहे. कदाचित जी मी माहिती सांगत आहे एकतर तीसुद्धा चुकीची असेल तर ते तुम्ही मला सांगू शकता, परंतु आपल्याला अशी माहिती मिळत आहे की त्या ठिकाणी जे आपले युवक आहेत, बांधव आहेत, तर त्यांना परमनंट करण्यासंदर्भामध्ये दोन दिवसात जी आर निघेल, आठ दिवसात जी आर निघेल असे व्हिडिओ पडत आहेत. कसा निघणार आठ दिवसामध्ये जी आर? सध्या त्या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण होण्यासाठी तीन महिने वेळ बाकी असताना जी आर कसा निघेल? त्या संदर्भामध्ये प्रस्ताव तयार झालेला आहे का? नाही झालेला आहे तयार आणखी. त्यामुळं आपण वस्तुस्थिती लक्षात घेतली पाहिजे. आम्ही अनेक विद्यार्थ्यांशी या संदर्भामध्ये बोलत आहोत. त्यांनी संघटना तयार करून शासनाला एक मागणी करण्याचं ठरवलेलं आहे. ते लवकरच सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेणार आहेत. त्यांच्याकडे आपल्या मागण्या या ठिकाणी विचारणार आहेत आणि निश्चितच यामधून काहीतरी मार्ग निघेल अशा प्रकारची आशा आहे. या संदर्भामध्ये आपल्याला नक्की काय अपडेट मिळाली तर ती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवण्याचं काम आपण निश्चितच गुरुजन चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. जर चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून खरीखुरी अत्यंत विश्वसनीय माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही सांगितलेली माहिती चुकीची आहे, खोटी आहे, तर आमच्या व्हिडिओला लाईक करू नका, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. परंतु तुम्हाला जर खरंच वाटत असेल की नाही, हा व्हिडिओ प्रत्येक योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे, तर निश्चित मात्र त्या ठिकाणी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.